श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर वंदन करून व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या गुरुदेव समर्थ या चॅनलवर स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते शांतपणे ऐकावे. हे जे ज्ञान तुम्हाला मी सांगणार आहे ते अत्यंत श्रेष्ठ, उत्तम, पवित्र, कधी नाश न पावणारे, प्रत्यक्ष अनुभवाला येणारे, धर्माला धरून व प्राप्त करण्यास अत्यंत सुलभ आहे. ज्यांच्या मनात आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी श्रद्धा नसते त्यांना माझी प्राप्ती कधीच होत नाही व ते जन्म मृत्यूच्या फेऱ्यात फिरत राहतात. माझ्याकडून, ईश्वराकडून हे सर्व विश्व विस्तारलेले गेले आहे. सर्व प्राणी मात्र माझ्यात आहेत, पण मी त्यांच्यात नाही. पण हे सर्व जीव माझ्यामध्ये आहेत असेही नाही. ज्याप्रमाणे सर्वत्र संचार करणारा वायू म्हणजे वातावरण नेहमी आकाशात असते, त्याप्रमाणे ही सर्व पंचमहाभूते माझ्या ठाई स्थिर असते. ही सर्व प्रलयकालच्या वेळी माझ्यात प्रकृतीमध्ये लीन होतात आणि दुसरा कल्प सुरू झाला की मी पुन्हा त्यांना उत्पन्न करतो. माझ्या नियंत्रणाखाली ही माझी प्रकृती हे सर्व चराचर विश्व उत्पन्न करते. या माझ्या नियंत्रणामुळेच या जगाची उत्पत्ती, स्थिती, प्रलय ही परंपरा सारखी सुरू झालेली असते. पण मूर्ख आहेत ते मी मनुष्यरूपीच आहे असे समजून माझा तिरस्कार करतात. नेहमी माझे स्तवन करणारे, आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी मन संयम करून व्रत एकनिष्ठेपणे चालवणारे व भक्तियुक्त अंतःकरणाने मला भजतात, माझीच अखंड उपासना करतात. कोणी कोणी ऐकरूपाने मला भजतात, कोणी कोणी आपण निराळे सेवक आहोत अशा भावनेने भजतात व कोणी हे जग सर्व मीच व्यापले आहे असे समजून मला भजतात. या जगाचा माता पिता व पितामहाही मीच आहे. अंतिम स्थान मीच आहे. पोषण करणारा मीच आहे. स्वामी मी, साक्षी मी, जगाला तप्त करतो मीच, वृष्टी करणारा मीच, मोक्षही मीच, मृत्यू.
नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले काय जमविले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घे रे तू सदामुखी, प्रेमानेच जग तू जिंक मग होतील सर्व सुखी. मित्रांनो, तुम्हाला स्वामी संदेश आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.